Dhule पोलिसांनी केल्या अवघ्या 11 दिवसात 37 दुचाकी रिकव्हर, चाळीसगाव रोड पोलिसांची दमदार कारवाई. dhule जिल्हाभरातून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. एकदा चोरीला गेलेले वाहन परत मिळणं फारच कठीण मानलं जाते, कारण चोरटे हे विविध शक्कल वापरून दुचाकींची विल्हेवाट लावत असतात. मात्र dhule police दलानं चमकदार कामगिरी करत फक्त 11 दिवसातच चोरीस गेलेल्या 37 दुचाकींची रिकव्हरी केली. यात dhule LCBच्या पथकानं 2 कारवाईंमधून 27 तर चाळीसगाव रोड पोलिसांनी एकाच कारवाईत 10 मोटरसायकली हस्तगत केल्यामुळे पोलिसांचं कौतुक होत आहे. dhule शहरातील चाळीसगाव रोड police ठाण्याच्या हद्दीतून मोहम्मद कैसर अन्सारी याची दुचाकी चोरीस गेली होती. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर dhule police हे चोरट्यांचा शोध घेत होते. हा शोध सुरू असताना पोलिसांना 100 फुटी रोडवर संशयित सलीम शेख मिळून आला. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने सोना कब्रस्तान जवळून फिर्यादीची दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच त्याच्या साथीदारासोबत इतर ठिकाणाहून दुचाकी लांबवल्याचं मान्य केलं. शिवाय त्याने चाळीसगाव रोड पोलिसांना चोरलेल्या 13 मोटरसायकली परत केल्या. पोलिसांनी सलीम शेख याला जेरबंद केलं असून त्याच्या साथीदाराचा शोध घेत असल्याचं यावेळी सांगितलं.
नमस्कार, मी सुरेश कुमार भुसर, police निरीक्षक, Chalisgaon road police station. Chalisgaon road police स्टेशनला 3 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या संदर्भामध्ये DB पथकाच्या मार्फत आम्ही सदर मोटरसायकल चोरीच्या चोराचा मागोवा घेतला असता तो मालेगाव येथील असल्याचं समजलं. त्याचं नाव शेख सलीम असं आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मला चाळीसगाव रोड police स्टेशनचे 3, सोनगीर police स्टेशनचा 1 आणि इतर असे 6 असे टोटल 10 मोटरसायकल आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहेत. त्यातला एक अजून एक पाहिजे आरोपी आहे, ज्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. तोही मिळाल्यानंतर अधिक चोरीच्या मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ही आमचे dhule जिल्ह्याचे माननीय SP Shri Dhiware sir, additional SP Shri Ajay Dhiware sir, DYSP आमचे आणि police पथक अशी आम्ही याची कारवाई केलेली आहे आणि ही याचा तपास चालू आहे. आशा आहे याच्यामध्ये अजून अधिक आम्ही मोटरसायकल अजून रिकव्हर करणार आहोत.
Loknayak news.